श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये मी शर्मिला अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो आणि तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि माझ्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
उद्या आहे माघ अमावस्या. ही अमावस्या महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिव दिवशी आलेली आहे, त्यामुळे या अमावस्येला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या अमावस्येच्या दिवशी आपण काही उपाय व सेवा केल्या तर त्याचे कित्येक पटीने फळ आपल्याला मिळते आणि त्या खूप पटीने प्रभावी ठरतात.
आणि उघडीच आहे.
माघ अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान केल्यानंतर दान करण्याची परंपरा आहे. यामुळे पापांचा नाश होतो असे मानले जाते. धार्मिक शास्त्रानुसार पूर्वज अमावस्येच्या दिवशी पृथ्वीवरती येतात, त्यांच्यासाठी तर्पण श्राद्ध केल्यास ते आनंदी होतात आणि आपल्याला शुभ आशीर्वाद देतात. पूर्वजांच्या कृपेने आपल्याला सुख, संपत्ती, संततीचे सुख प्राप्त होते. ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये पितृदोष आहे त्यांनी अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करावे, दानधर्म करावा, तर्पण आवर्जून करावे. बघा, आपल्या घरामध्ये पितृदोष असो किंवा नसो तरी पण आपल्या घरामध्ये अनेक अडचणी, संकटे असतात आणि ते काही केल्यास आपली पाठ सोडायला मागत नाहीत आणि आपल्याला संकट येणारच नाहीत असं तर होणार नाही, परंतु आलेल्या संकटांवरती मात करण्यासाठी हे उपाय केले जातात. यामुळे संकटांचा वेग आपण नक्कीच कमी करू शकतो. बघा, आपण खूप मेहनत करत असतो पण त्या मेहनतीचे आपल्याला फळ मिळत नाही, आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी पितरांची कोणती सेवा करावी की ज्यामुळे आपल्याला पितरांचा आशीर्वाद मिळेल व आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येईल, याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील क्लिक करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, या अमावस्येच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठला तरी देखील चालेल. अमावस्येच्या दिवशी तुम्ही अंघोळ करत असताना अंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे आणि त्याचबरोबर चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. या दिवशी पवित्र नदीवरती स्नान करणे खूप महत्त्वाचे मानले जाते, परंतु आपल्याला अशा पवित्र ठिकाणी जाणे शक्य नसेल तर अंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकून आपण पवित्र नदीवरती स्नान केल्याचे पुण्यफळ प्राप्त करू शकतो.
अंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकल्यामुळे आपला पितृदोष जो आहे तो कमी होत असतो, कारण काळे तीळ हे पितरांना समर्पित आहेत. आता बघा, या दिवशी आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा तुम्ही घरामध्ये प्रज्वलित करू शकता किंवा घराच्या बाहेर दक्षिण दिशेला तुम्ही हा दिवा प्रज्वलित केला तरी देखील चालेल.
तर आपल्याला कणकेचा चौमुखी दिवा बनवून घ्यायचा आहे. दिवा बनवत असताना त्याच्यामध्ये मीठ टाकायचं नाही, चिमूटभर हळद टाकायची आहे. हा कणकेचा चौमुखी दिवा बनवून झाल्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपण कुंकवानी स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामेही होत असतात. त्या स्वस्तिकवरती आपण थोड्याशा अक्षदा अर्पण करायच्या आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला कणकेचा तयार केलेला दिवा ठेवायचा आहे. आता या दिव्यामध्ये आपण मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि अकरा काळे तीळ टाकायचे आहेत. तीळ टाकत असताना आपण ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आता हा दिवा आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला ठेवायचा आहे किंवा घराच्या बाहेर दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे, फूल व्हायचं आहे आणि नंतर त्या दिव्यापाशी आपल्याला बसून काही सेवा करायच्या आहेत. प्रथम आपल्याला आपल्या पितरांची माफी मागायची आहे आणि आपल्या पूर्वजांचे स्मरण करायचे आहे आणि आपण म्हणायचं, जर माझ्याकडून काही चूक झाली असेल, घरातील लहानांकडून मोठ्यांकडून जर काही चुका झाल्या असतील तर आम्हाला माफ करावे, पण इथून पुढे आमच्याकडून जशी सेवा होईल तशी सेवा आम्ही तुमची करू, असे आपल्या पूर्वजांना पितरांना आपल्याला म्हणायचं आहे. त्यानंतर त्या दिव्याचं दर्शन घेऊन आपल्याला आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे आणि त्यानंतर ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. एकशे आठ वेळा हा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पितृअष्टक देखील पठण करायचं आहे. तुम्हाला जर पठण करणं नाही शक्य झालं तर तुम्ही श्रवण देखील करू शकता, पण या दोन सेवा आपल्याला करायच्याच आहेत. या दोन सेवा करून झाल्यानंतर आपल्या पितरांना मोक्ष प्राप्ती हो, त्यांच्या आत्म्याला शांती लागो ही आपण प्रार्थना करायची आहे. तसेच आपल्या पूर्वजांना आपल्या आयुष्यामध्ये काही अडचणी आहेत किंवा दुःख आहेत त्याबद्दल देखील तुम्ही बोलू शकता. मग घरामध्ये पैसा येत नाही किंवा संतान प्राप्ती होत नाही, विवाह जुळून येत नाही, ज्या काही अडचणी आहेत त्या मनापासून आणि श्रद्धेने सांगावेत. तुमचे आशीर्वाद आमच्यावरती सदैव असू द्यात असे देखील आपण म्हणायचे आहे. आता ही सेवा कोण करू शकतं, तर घरातील कोणत्याही व्यक्तीने ही सेवा केली तरी देखील चालेल, पण शक्यतो घरामधील जी वडीलधारी व्यक्ती असतील म्हणजे आजी असेल, आजोबा असेल तर त्यांनी ही सेवा करावी. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. हा दिवा तुम्ही अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी प्रज्वलित केला तरी चालेल. त्यानंतर दुसरा दिवा देखील आपल्याला घरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. जिथे आपण पाण्याचा हंडा किंवा माठ ठेवत असतो त्या ठिकाणी हा दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण तिथे देखील आपल्या पूर्वजांचे अस्तित्व असते किंवा वास असतो असे मानले जाते. तर आपण एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये तांदूळ घ्यायचे आहेत. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करून त्यावरती एक मातीची पणती ठेवायची आहे. दिव्यामध्ये कापसाची वात टाकायची आहे. या वातीला देखील आपण हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे.
या दिव्यामध्ये देखील आपण मोहरीचं तेल टाकायचं आहे, थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. ओम पितृदय देवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हा दिवा आपल्या पाण्याच्या माठाजवळ ठेवायचा असतो. यामुळे आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. आता यानंतर या दिवशी आपण एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे, चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि हे पाणी घेऊन आपण घराच्या बाहेर दक्षिण दिशेकडे जायचं आहे. दक्षिण दिशेकडे हे पाणी अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण करत असताना आपण आपल्या पूर्वजांचे स्मरण करायचे आहे. ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. पूर्वजांकडून माफी मागायची आहे. माझ्याकडून जर काही चूक झाली असेल किंवा घरातील लहान मोठ्यांकडून काही चूक झाली असेल तर आम्हाला माफ करा, असे म्हणत म्हणत आपण हे पाणी दक्षिण दिशेकडे टाकायचे आहे. आता हे पाणी टाकत असताना
ते आपल्या पायावरती उडणार नाही याची काळजी घ्यायची आहे.
यामुळे देखील आपल्याला पूर्वजांचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. तसेच या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. पिंपळाच्या झाडाखाली आपण चौमुखी कणकेचा दिवा प्रज्वलित करू शकता. आपल्या इथे कुठेही पिंपळाचं झाड असेल तिथे आपल्याला जायचं आहे आणि सायंकाळी हा उपाय करायचा आहे. सायंकाळी जर आपल्याला शक्य नसेल, दुपारी केला तरी देखील चालेल. कणकेचा चौमुखी दिवा घ्यायचा आहे, त्यामध्ये मोहरीचं तेल आणि चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. त्यासोबत आपण कच्चं दूध घ्यायचं आहे. त्या दुधामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांना अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. त्याचबरोबर तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर दोन तीन थेंब गंगाजलचे त्या तांब्यामध्ये टाकायचे आहेत आणि हे सर्व घेऊन आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. आपल्या इथे जिथे कुठे पिंपळाचं झाड असेल तिथे आपण जायचं आहे. त्याचबरोबर थोडेसे काळे तीळ देखील घ्यायचे आहेत आणि हे त्या काळे तीळ आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून उतरवून घ्यायचे आहेत. उतरवत असताना आपण म्हणायचं आहे, माझ्या मुलाला, पतीला जी काही इडापिडा नजरबाधा झालेली असेल, दुःख दारिद्र्य त्यांच्या पाठी असतील ते पूर्णतः बंद होऊ दे किंवा दूर होऊ दे. घरावरून देखील हे काळे तीळ सात वेळा उतरवून घेत असताना आपण म्हणायचं आहे, माझ्या घराला जी काही नजरबाधा झालेली असेल, इडापिडा, दारिद्र्य, दुःख ते पूर्णतः दूर होऊ दे, असे म्हणत म्हणत हे काळे तीळ आपण सात वेळा गोलाकार उतरवून घ्यायचे आहेत. आता हे काळे तीळ घेऊन आपण घराच्या बाहेर जायचं आहे. पिंपळाच्या झाडाजवळ हे काळे तीळ ठेवायचे आहेत. तीळ ठेवत असताना आपल्या घरामध्ये ज्या काही कोणाला अडचणी अडथळे असतील किंवा एखाद्या व्यक्तीला आजारपण असेल, नजरबाधा झालेली असेल तर त्याबद्दल देखील तुम्ही पिंपळाच्या झाडाजवळ इच्छा व्यक्त करायची आहे. त्यानंतर कणकेचा दिवा ठेवायचा आहे. दिवा ठेवत असताना आपण आपल्या पूर्वजांचे स्मरण करायचे आहे. ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे एक तांब्याभर.
पाणी अर्पण करायचं आहे. तसेच कच्चं दूध अर्पण करायचं आहे. कच्चं दूध अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर पिंपळाच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशा मंत्राचा जप करायचा आहे. आता प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपण पिंपळाच्या झाडाखालील माती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे, आपल्या मुलांच्या कपाळाला लावायची आहे. पिंपळाच्या खोडाजवळ आपण हात लावायचा आहे, डोकं टेकवायचं आहे आणि आपली इच्छा मनोकामना पिंपळाच्या झाडाजवळ व्यक्त करायची आहे. मग तुमची कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो परंतु ते टिकून राहत नाही किंवा मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगायचं आहे. कारण पिंपळाच्या झाडामध्ये माता लक्ष्मी व श्रीहरी विष्णू यांचा वास असतो, त्यामुळे आपली इच्छा मनोकामना नक्कीच पूर्ण होईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.